शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचा 7 HP power weeder कोळपणी यंत्र आहे. तर या एकाच मशीनला रोटावेटर, वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी यंत्र, रबरी टायर आणि लोखंडी टायर हे सर्व अवजार तुम्हाला या मशीनसोबत मिळतात. तर दोन फणे कोळपणी यंत्र आहे. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तसेच कापूस, तूर वखरणी करू शकता. फळबागेच्या आंतरमशागतीसाठी रोटावेटर आहे. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. अवजार हे आपण स्वतः बनवत असल्यामुळं मजबूत आणि हेवी ॲडजस्टेबल अवजार आपण कंपनीमध्ये स्वतः बनवतो. त्यामुळे वाकणं, बेंड होणं हा काही प्रकार इथं होत नाही आहे. तुमची कुठलीही कडक काळी जमीन जरी असेल तरी हे एकदम आरामात चालतं आहे. याला दोन फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स गिअर आहे. पाहिजे त्या स्पीडमध्ये तुम्ही त्याला चालवू शकता. तर पेरणीच्या साईजनुसार पाठीमागच्या कोळपणी यंत्राच्या दोन फणातलं अंतर कमी जास्त करू शकता. तसेच पासा देखील लहान मोठ्या लावू शकता. सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. कापूस, तूर वखरणी करू शकता आणि फळबागेच्या आंतरमशागत करू शकता. वसन काढण्यासाठी पाठीमागून उचललं की वरती होतं आहे, समोर बंपरवरती रेस्ट होतं आहे. वसन काढून तुम्ही हे करू शकता. जाऊ देता, करा लोड. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर करायचं असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम. आपला नंबर आहे 9699100225. अवजार याच्यासोबत जे येतात ते अवजार तुम्हाला दाखवतो. तर याला 3 फूट रुंदीचा रोटावेटर आहे 32 ब्लेडचा, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. वखर, कुळव, तिरी, पास, तसेच रबरी टायर, लोखंडी टायर आणि बाकी जे अवजारं आहेत. तर ही जे अवजारं त्यासोबत येतात, ही तीन फणी मोगडा म्हणजे तिरी, कल्टिवेटर, तसेच हे वखर, कुळव किंवा पास, दोन फणी कोळपणी यंत्र, हे लोखंडी टायर आणि रबरी टायर पण मशीनसोबत येतात. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा. आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र, उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9699100225. नंबरला संपर्क साधून संपूर्ण माहिती मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल.